लोक म्हणतात घराणेशाही घराणेशाही. मला सांगा, मी तर लोक घडवले आहेत, मी तर पहिल्यांदाच माझ्या पत्नीला उभं केलं आहे, मग हा माझ्यावर आरोप कसा काय? म्हणून या लोकांना दुसरं काही आता दिसत नाही आहे, यांच्या पायाच्या खालची वाळू सरकलेली आहे. मागच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात इथं टेप लावू लावू मेजरमेंट घेतलं गेलं आहे, मग ते गेलं कुठं? त्यांची तर सत्ता होती. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही समोर जात आहे आणि या निवडणुकीमध्ये 100% काँग्रेसचा विजय होणार आहे.
दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं Congress कमिटीच्या वतीनं आज प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. शक्ती प्रदर्शन करत काँग्रेसकडून संपूर्ण शहरात प्रचार सुरू आहे. शहरातील रखडलेला विकास हाच एक आमचा ध्येय असल्याचं मत Congress कमिटीचे तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे यांनी व्यक्त केलंय. तर दुसरीकडे दर्यापूर नगरपालिकेत गेल्या 9 वर्षापासून विकास कामं रखडली आहेत. सत्ताधाऱ्यांनी फक्त आश्वासन देऊन जनतेची मतं घेतली, मात्र आता जनता अशा खोट्यारड्या लोकांवर विश्वास ठेवणार नाही. तर काही लोक घराणेशाहीचा आरोप करतायत, मात्र मी लोक घडवलेत. खरेदी विक्री कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापती घडवलेत. पहिल्यांदाच नगरपालिकेच्या निवडणुकीत माझ्या पत्नीला उभं केलंय, म्हणून आता विरोधकांना आरोप केल्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आम्ही विकासाच्या मुद्द्याला घेऊन समोर जातोय, अशी प्रतिक्रिया Congress तालुका अध्यक्ष सुधाकर भारसाकडे यांनी जनविकास न्यूजशी बोलताना दिली आहे.
निश्चितच दर्यापूर नगर परिषदमध्ये Congress पक्षानं नगराध्यक्षासह संपूर्ण 25 नगरसेवक उमेदवार उभे केले आहेत आणि गेल्या 8 वर्षापासून 9 वर्षापासून जो लोकांना या शहरामध्ये त्रास झाला त्याचा एक लोक यांना जाब विचारणार आहेत, त्यांच्याकडे उत्तर नाही आहे. परत हे आता या निवडणुकीमध्ये उतरले आहेत. लोक म्हणतात घराणेशाही घराणेशाही. मला सांगा, मी तर लोक घडवले आहेत, मी तर पहिल्यांदाच माझ्या पत्नीला उभं केलं आहे. कॉटन मार्केटमध्ये सभापती कोणाला केलं, खरेदी विक्रीमध्ये अध्यक्ष कोणाला केलं, बाकी संघटनेमध्ये लोक कोण आहेत, मग हा माझ्यावर आरोप कसा काय? म्हणून या लोकांना दुसरं काही आता दिसत नाही आहे, यांच्या पायाच्या खालची वाळू सरकलेली आहे. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही समोर जात आहे आणि या निवडणुकीमध्ये 100% काँग्रेसचा विजय होणार आहे.
तुम्ही ज्या
मागच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात इथं टेप लावू लावू मेजरमेंट घेतलं गेलं आहे, मग ते गेलं कुठं? त्यांची तर सत्ता होती, त्यांनी का नाही केले?
जे तुमच्या पक्षामध्ये जे नाराज कार्यकर्ते आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
नाराज कार्यकर्त्यांना आम्ही समजावण्याचे प्रयत्न करू आणि ते बिलकुल आमच्यासोबत काम करतील.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.